राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्व शेतकरी बांधवांचे प्रथमतः स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. अनंत चतुर्थी निमित्त आपणास व आपल्या परिवारास मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांद्याचा बाजारभाव, उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. सिन्नर नायगाव 200 ते 1313, सरासरी 1175 रुपये. पैठण 150 ते 1600, सरासरी 1200 रुपये. संगमनेर 200 ते 1701, सरासरी 950 रुपये. मनमाड 300 ते 1500, सरासरी 1300 रुपये. कोपरगाव 500 ते 1182, सरासरी 1085 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 1900, सरासरी 1250 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 600 ते 1526, सरासरी 1050. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, कारण त्यांनाही दररोजचे कांद्याचे बाजारभावाचे अपडेट हे शेती एक जीवन या यूट्यूबच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. पारनेर 300 ते 2200, सरासरी 1350. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.